वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालपूर येथील अमरावती मध्यम प्रकल्पात 81% जलसाठा, शेतकरी आनंदित. शिंदखेड तालुक्यातील मालपूर येथील अमरावती मध्यम प्रकल्प पावसाळ्याच्या पाण्याने एक थेंब देखील नव्हता, परंतु परतीच्या पावसामुळे 81% जलसाठा झाला असून परिसरातील शेतकरी व गावांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे, म्हणून शेतकरी आनंदित आहेत. अमरावती मध्यम प्रकल्प हे धुळे जिल्ह्यातील 2 नंबर प्रकल्प आहे. ते धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेरेषेवर असल्यामुळे काही भाग धुळे व काही भाग नंदुरबारमध्ये मोडला जातो. म्हणून या प्रकल्पाची स्थिती ना घर का ना घाट का अशी झाली आहे. राजकारणी पुढारी देखील लक्ष घालीत नाहीत. या प्रकल्पाचा पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. येथे पाटचाऱ्या जवळजवळ नाहीच आहेत, असतील तर फक्त कागदोपत्री. त्यामुळे शेतकरी बांधव देखील खूप नाराज आहेत. धरणात 81% पाणी असून शेताच्या बांधापर्यंत येत नाही. मेन पाटावरच्या शेतापुरताच त्या पाण्याचा फायदा होतो, म्हणून पोटचाऱ्या करणे अत्यंत महत्वाचे आहे. याकडे जळगाव पाट विभाग लक्ष घालतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, दोंडाईचा प्रतिनिधी गायत्री धनगर.
नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव ज्ञानेश्वर तुकाराम गवळे.
शेतकरी तुम्ही?
हो सर.
तुमच्याकडे शेतकरी ID card आहे का?
हो.
झालेलं आहे?
हो.
हा, बरं, तुम्ही बांधाला लागून शेती करता?
हो.
शेतीसोबत तुमचा दुग्ध व्यवसाय पण आहे?
हो.
गायींचा?
हो.
गोपालक म्हणून तुम्ही ओळखले जातात.
बरोबर.
बरं, या धरणापासून तुम्हाला काय फायदा झाला?
धरणापासून आम्हाला पाण्यापासून भरपूर फायदा झालेला आहे सर. शेती आमची 12ही महिने बागायत होते. परत जनावरांना पिण्याचा पाणीचा प्रश्नच मिटला आहे सर. 10 वर्षाचा कालावधीच्या अगोदर मागच्या वर्षी गेले तुम्ही तर भरपूर दुष्काळ होता. त्या वर्षी धरणात एक थेंब पाणी नव्हतं. आता वरुण राजाने पावसाळ्यात न भरता ते परतीच्या पावसात भरपूर पाणी आलं आणि आज धरणाला जर म्हटलं तर 80 ते 85% पाणी आहे सर भरपूर. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा पिकांचा काही प्रॉब्लेम नाही आहे सर. आता भरपूर पाणी आहे. तसं गेल्या मागच्या वर्षी भरलेला होता, पण या वर्षी शेवटी शेवटी भरून दिला वरुण राजाने, त्याची देवाची कृपा आहे सर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.